हरियाणातील पंचकुला येथून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एकाच कुटुंबातील सात जणांनी आत्महत्या केल्याच्या घटनेने सर्वांनाच धक्का बसला आहे. पीडित कुटुंबातील लोक डेहराडूनचे रहिवासी होते. मिळालेल्या माहितीवरून सोमवारी रात्री 12 वाजता सेक्टर 27 मधील एका रिकाम्या भूखंडासमोर उभ्या असलेल्या कारमध्ये प्रवीण मित्तल वय वर्ष 42 व त्यांची पत्नी व तीन मुले आणि आई-वडील यांचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या प्रकरणाची चौकशी केली तेव्हा या कुटुंबाने कर्जाच्या बोजामुळे आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. प्रवीण मित्तल हे मूळ उत्तराखंडचे रहिवासी होते. ते हरियाणात पंचकुला येथे भाड्याच्या घरात राहत होते. काही काळापूर्वी त्यांनी देहराडूनमध्ये टूर्स ट्रॅव्हल्सचा व्यवसाय सुरू केला. त्यात त्यांना अपयश आला. त्यामुळे त्यांच्यावर खूप कर्ज झाले आणि याच कर्जाच्या बोजामुळे प्रवीण मित्तल, त्यांची पत्नी, तीन मुलं व आई-वडील यांच्यासोबत सोमवारी रात्री सेक्टर 27 मधील एका रिकाम्या जागेत कार उभी करून कारमध्ये कारची काचे बंद करून विष प्राशन करून आत्महत्या केली.